नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर दिनांक 02.05.2025 रोजी राज्य अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कालच्या घडीला राज्य अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या बाबतीत निर्गमित झालेले दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय कोणते आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा. दिनांक 02.05.2025 रोजी राज्य अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या बाबतीत निर्गमित झाले दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय. बघा, two important government decision GR were issued regarding state officer employees on 02.05.2025. राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. बघा, पहिला आहे शासकीय कर्मचारी इत्यादी कर्ज घरबांधणी अग्रिम वाटप. वित्त विभागाकडून वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या या शासन निर्णयानुसार राज्य अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांना कर्ज घर बांधणी अग्रिम वाटप करण्याबाबत अटी शर्ती नमूद करण्यात आलेल्या आहेत. सदरच्या अटी आणि शर्तीमध्ये नमूद करण्यात आलेले आहेत की सदर अग्रिम कर्जाची रक्कम ही सदर कर्मचारी हा निवृत्त होण्यापूर्वी त्यांच्याकडून वसुली होईल अशा पद्धतीने मंजूर करण्यात यावेत असे देखील या ठिकाणी नमूद करण्यात आलेले आहेत. तसेच अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर वित्तीय वर्षाचे अनुदान या वित्तीय वर्षाचे अनुदान उपलब्ध असेपर्यंत सदर अग्रिमास मंजुरी देऊन अग्रिमाची रक्कम कोषागारातून काढण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच कोषागारातून रक्कम काढल्याच्या नंतर सदरची रक्कम ही 3 दिवसाच्या आत संबंधित अर्जदाराला देण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. दुसरा आहे अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांची बदली. सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 02.05.2025 रोजीच्या या शासन आदेशानुसार सहाय्यक कक्ष अधिकारी व लिपिक टंकलेखक यांची बदली करण्यात आलेली आहे. यामध्ये 4 सहाय्यक कक्ष अधिकारी तर 3 लिपिक टंकलेखक यांच्या बदली करण्यात आलेल्या आहेत. सदर शासन आदेशानुसार नमूद करण्यात आलेले आहेत की सदर आदेशातील अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना सामान्य प्रशासन विभागात रुजू होण्यासाठी दिनांक 05.05.2025 पासून एकतर्फी कार्यमुक्त करण्यात येत आहे. त्यानुसार सदर अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांनी सामान्य प्रशासन विभागात रुजू व्हावेत असे या ठिकाणी नमूद करण्यात आलेले आहेत. बघा, या संदर्भातील GR देखील आपण थोडक्यात या ठिकाणी जाणून घेणार आहोत. बघा, तुमच्यासमोर या ठिकाणी GR आहे. महाराष्ट्र शासन विधी व न्याय विभाग. बघा, दिनांक 2 मे 2025, विषय आहे सन 2025-26 या अर्थसंकल्पीय अनुदान मागणी क्रमांक J57610 शासकीय कर्मचारी इत्यादींना कर्ज घर बांधणी अग्रिम वाटप. बघा, एकूणच अटी आणि शर्ती काय आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. हा निधी वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. एकूणच शासन निर्णय वित्त विभाग क्रमांक या ठिकाणी हा जो अपडेट आहे तो काटेकोरपणे मुंबई वित्तीय नियम 1959 नियम 134 परिशिष्ट 26 मधील विहित नियम अटीचे काटेकोरपणे पालन करून वितरित करण्याची दक्षता संबंधित नियंत्रक अधिकारी यांनी या ठिकाणी घ्यावी. घर बांधणी अग्रिमाच्या रकमेचे वितरण जे आहे ते आदेश पारित करताना संबंधित नियंत्रक अधिकाऱ्यांनी वित्त विभागाच्या प्रचलित शासन निर्णय व नियमावलीतील तरतुदीच्या अनुषंगाने प्रस्तावाची संपूर्ण किंवा परिपूर्ण छाननी करावी. तदनंतरच निधी वितरणाचे आदेश काढून कोषागारातून रक्कम आहरित करावी. दुसरं अटी व शर्त आहे बघा, प्रमाणित अग्रिम संबंधित अर्जदारास वितरित करण्यापूर्वी अर्जदाराने सर्व बाबींची कागदपत्रांची पूर्तता केलेली आहे व ते स्थायी असल्याची पूर्ण खात्री करून घ्यावी. तसेच अर्जदार सेवानिवृत्त होण्यापूर्वी त्याच्याकडून मंजूर करण्यात आलेल्या संपूर्ण अग्रिमाची व्याजासह वसुली या ठिकाणी होईल याची दक्षता ही संबंधित नियंत्रक अधिकारी यांनी घ्यावी. तिसरं बघा, अटी आणि शर्तीमध्ये काय आहे. अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर या वित्तीय वर्षाचे अनुदान उपलब्ध असेपर्यंत या अग्रिमास मंजुरी देऊन अग्रिमाची रक्कम ही कोषागारातून काढण्यात यावी. तसेच कोषागारातून रक्कम काढल्यानंतर ती रक्कम 3 दिवसाच्या आत संबंधित अर्जदाराला देण्यात यावी. चौथं अटी व शर्त आहे बघा, बांधकामाखाली म्हणजे अंडर कन्स्ट्रक्शन असलेल्या सदनिकेच्या खरेदीच्या प्रयोजनार्थ अग्रिम या ठिकाणी घेतले आहे अशा प्रकरणी अर्जदाराच्या घराचे बांधकाम हे विहित टप्प्यांपर्यंत पूर्ण झाल्याची खातरजमा नियंत्रक अधिकारी यांनी करावी व तदनंतरच दुसऱ्या व तिसऱ्या टप्प्यासाठी अनुदानाच्या मागणीसाठीचा प्रस्ताव हे शासनास सादर करण्यात यावा. ज्या अर्जदारांना तिसरा हप्ता किंवा अंतिम हप्ता प्रमाणित करण्यात आला आहे त्या अर्जदारांकडून नियमानुसार आवश्यक त्या संपूर्ण कागदपत्राची पूर्तता करून घेऊन नंतरच प्रत्यक्ष रक्कम प्रदान करण्यात यावी. त्यानंतर पाचवा आहे बघा अटी व शर्ती. जमीन खरेदी करताना घर बांधणे या प्रयोजनासाठी अग्रिमाचा पहिला हप्ता मंजूर केल्यानंतर दुसरा हप्ता मंजूर करण्याची शिफारस करण्यापूर्वी अर्जदाराच्या घराचे मंजूर आराखडे, स्थानिक प्राधिकरणाच्या मंजुरी आदेशाची प्रत व मुंबई वित्त नियम 1959 अंतर्गत परिशिष्ट 26 मधील प्रपत्र B1 मध्ये अर्जदाराने भरून दिलेल्या या नोंदणीकृत गहाणखताची प्रत नियंत्रक अधिकाऱ्यांनी त्यांच्या अभिलेखात जतन करून ठेवावी.
घर बांधणी या प्रयोजनासाठी या ज्ञापनानुसार प्रमाणित करण्यात आलेल्या अग्रिम धनास प्रत्यक्ष मंजुरी देण्यापूर्वी अर्जदाराने मुंबई वित्तीय नियम 1959 अंतर्गत परिशिष्ट 26 मधील प्रपत्र B2 मध्ये भरून दिलेल्या या गहाणखताची प्रत नियंत्रक अधिकाऱ्यांनी त्यांच्या अभिलेखात जतन करून ठेवावी. ज्या अर्जदारांना हप्त्याने अग्रिम प्रमाणित करण्यात आले आहे, अशा अर्जदारांकडून त्यांना मिळालेल्या अग्रिमाची वसुली, त्यावरील व्याजाची वसुली हे मुंबई वित्तीय नियम 1959 अंतर्गत परिशिष्ट 26 मधील तरतुदीनुसार प्रकरण परतवे करण्यात आली आहे. त्यानंतर सहावं आहे, तयार घर खरेदी या प्रयोजनासाठी अग्रिम प्रमाणित करण्यात आलेल्या अर्जदारांकडून मुंबई वित्त नियम 1959 अंतर्गत परिशिष्ट 26 मधील प्रपत्र A2 मध्ये करारनाम्याची प्रत देखील भरून घेण्यात आल्यावरच अग्रिमाची रक्कम प्रत्यक्षात अदा करण्यात यावी. तयार घर खरेदी जुने अथवा नवे या प्रयोजनासाठी अर्जदारा शासन निर्णय वित्त विभाग क्रमांक तुम्ही पाहू शकता, दिनांक 6/11/1990 मधील विशिष्ट अटींच्या अधीन राहून त्यामध्ये नमूद केलेली कागदपत्रे हे सादर केलेली आहेत याची खात्री झाल्यावरच अग्रिम मंजूर करण्यात यावा. तसेच नियंत्रक अधिकारी यांनी जुने तयार घर, नवीन तयार घर याबाबत अधिकारी किंवा कर्मचारी यांच्याकडून खरेदीचे करारपत्र स्वीकारताना ती योग्य ते मुद्रांक शुल्क म्हणजे स्टॅम्प ड्युटी भरून दुय्यम निबंधक महसूल व वन विभाग यांच्याकडे संबंधिताकडून नोंदणी म्हणजे रजिस्ट्रेशन केल्या असल्याबाबतची शहानिशा करावी. सातवं आहे बघा, तुम्ही पाहू शकता, घर खरेदीसाठी, घर बांधणीसाठी वित्तीय संस्थेकडून घेतलेल्या कर्जाची परतफेड या प्रयोजनासाठी अग्रिम प्रमाणित करण्यात आले आहे. अशा अर्जदारांकडून अग्रिम मंजुरीपूर्वी त्यांच्या कर्ज व शिलकीबाबतचे संबंधित वित्तीय संस्थेने दिलेले अलीकडील प्रमाणपत्र घेऊन त्याप्रमाणे प्रत्यक्ष शिल्लक कर्जा इतकेच आणि अग्रिम मंजूर करावे. आठवं अटी व शर्ती काय आहे बघा, जर काही कारणास्तव अग्रिम मंजूर करण्यात येत नसेल तर तसे शासनास त्वरित कळवण्यात यावे. तसेच प्रमाणित अग्रिमापेक्षा कमी रक्कम मंजूर करण्यात येत असेल तर तसेही समुचित तपशिलासह तात्काळ कळवण्यात यावे व प्रमाणित अग्रिमाची उर्वरित रक्कम या विभागास अर्थसंकल्प वितरण प्रणालीद्वारे म्हणजे BEAMS या तात्काळ परत करण्यात यावी. त्यानंतर नववं आहे, घरबांधणी अग्रिम मंजुरी आदेश काढताना सदर सदनिकेचा व घराचा विमा हे शासकीय विमा निधीकडेच उतरवण्यात यावा अशी अट देखील आदेशात नमूद करावी व त्याचे काटेकोरपणे पालन होईल याची देखील या ठिकाणी दक्षता घ्यावी. तसेच सदर मंजुरी आदेशाची प्रत विमा संचालक, महाराष्ट्र राज्य गृहनिर्माण भवन, म्हाडा 264, महिला पहिला मजला, वांद्रे पूर्व, मुंबई या ठिकाणी या माहितीसाठी अग्रेषित करावी. दहावं बघा, अटी व शर्ती काय आहे.
एकूणच प्रत्येक नियंत्रण अधिकारी यांनी उद्दिष्टनिहाय केलेल्या दर महिन्याच्या प्रत्यक्ष खर्च हा महालेखापाल यांच्या लेख्यामध्ये दर्शवण्यात आलेल्या खर्चाशी तंतोतंत जुळण्यासाठी या वेबसाईटवरती तुम्हाला दरमहा मासिक खर्च मेळावाचे काम हे ऑनलाईन करण्यात यावे व पडताळणी केलेल्या खर्चाचे मासिक विवरणपत्र रिकन्सिलिएशन कंप्लिशन स्लिपसह प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेपर्यंत या विभागाचा कार्यासन 5 ते 24 याकडे पाठवण्यात यावा. बघा, एकूणच 10 अशा पद्धतीने हे अटी व शर्ती आहेत. त्यानंतर 11वी अटी व शर्त काय आहे बघा. अर्जदारास ज्या अर्जदारास प्रयोजनासाठी अग्रिम मंजूर करण्यात आले आहे त्याने त्याच प्रयोजनासाठी त्या रकमेचा विनियोग करण्यात आला असल्याचा विनियोग प्रमाणपत्राची मूळ प्रत मंजुरी अधिकाऱ्यांनी त्यांच्या अभिलेखात ठेवून दुय्यम प्रत हे शासनास पाठवावी. तसेच प्रमाणित केलेल्या रकमेचा विनियोग विहित कालावधीत न झाल्यास प्रमाणित रक्कम हे त्वरित शासनास प्रत्यार्पित करण्यात यावी. 12वा अटी व शर्ती काय आहे बघा. यादी क्रमांक 2 व 3 मधील अर्जदार हे मागासवर्गीय असल्याची सेवा पुस्तक किंवा जातीच्या दाखल्याच्या आधारे खात्री करून घेतल्यानंतरच घर बांधणी मंजुरीचे आदेश काढावेत. सदर बाब 15 दिवसात पूर्ण न झाल्यास प्रमाणित रक्कम हे शासनास परत करण्यात यावी, जेणेकरून सदर रक्कम हे इतर पात्र अर्जदारास वितरित करणे शक्य होईल. जर काही कारणास्तव अग्रिम मंजूर करण्यात येत नसेल तर तसे शासनास त्वरित कळवण्यात यावे. तसे न झाल्यास या संदर्भात उद्भवणाऱ्या या अनियमिततेस संबंधित नियंत्रक अधिकारी जबाबदार राहतील, याची कृपया या ठिकाणी नोंद घ्यावी. बघा, 13वा अटी व शर्ती काय आहे. संबंधित अधिकारी आपल्या कार्यालयातून बदलून दुसरीकडे गेला असल्यास अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर या ठिकाणी ऑथेंटिकेट स्लिप काढण्यापूर्वी त्याबाबतचा तपशील हे शासनास कळवण्यात यावा. तदनंतर त्या अनुषंगाने प्रणालीवर प्राधिकृत करण्यात आलेल्या रकमेमध्ये शासनाकडून आवश्यक ते बदल करण्यात आल्यानंतरच देयक तयार करण्याबाबतची पुढील कार्यवाही संबंधित नियंत्रक अधिकारी यांनी करावी. चौथं बघा मुद्दा काय आहे. घरबांधणी अग्रिमाच्या मुद्दलाची परतफेड हे घरबांधणी अग्रिम 7610 शासकीय कर्मचारी इत्यादींना कर्जे या बांधणीसाठी आगाऊ रकमा या शीर्षाखाली आणि व्याज या ठिकाणी जमा 800 इतर जमा या घर बांधण्यासाठी आगाऊ रकमा या शासकीय कर्मचाऱ्यांना दिलेल्या कर्जावरील व्याज हे घर बांधणी अग्रिम या जमा शीर्षाखाली जमा करण्यात येत आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने हे जे मुद्दे आहेत ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर दुसरं GR देखील तुम्ही या ठिकाणी याच्या सोबतच पाहू शकता कशा पद्धतीने आहे.
महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग शासन आदेश क्रमांक दिनांक 2 मे 2025. बघा, शासन आदेश काय आहे? महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनिमय आणि शासकीय कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध अधिनियम 2005च्या या कलम 4(1), 4(2), 4(3) यानुसार खाली नमूद केलेल्या मंत्रालयीन विभागातील सहाय्यक कक्ष अधिकारी लिपिक टंकलेखकाची त्यांच्या नावासमोरील स्तंभ 6 मधील सामान्य प्रशासन विभागात बदलीने पदस्थापना करण्यात येत आहे. बघा, सहाय्यक कक्ष अधिकारी किंवा लिपिक टंकलेखकाचे नाव, पदनाम, सध्याचा विभाग आणि बदलीनंतरच्या या पदस्थापनेचा विभाग या ठिकाणी देण्यात आलेला आहे. बघा, नावं देखील तुम्ही पाहू शकता. वरील अधिकाऱ्यांना किंवा कर्मचाऱ्यांना या सामान्य प्रशासन विभागात रुजू होण्यासाठी दिनांक 5/5/2025 यापासून एकतर्फी कार्यमुक्त करण्यात येत आहे. त्यानुसार या अधिकारी किंवा कर्मचारी सामान्य प्रशासन विभागात रुजू व्हावे. सदर शासन आदेश हे महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आणि हा जो आदेश आहे तो डिजिटल स्वाक्षरीने या ठिकाणी साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने ग. स. परब, अवर सचिव, महाराष्ट्र शासन. प्रत देखील तुम्ही अशा पद्धतीने या ठिकाणी पाहू शकता. बघा, एकूणच अशा पद्धतीने कालच्या घडीला म्हणजे दिनांक 2/5/2025 रोजी राज्य अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या बाबतीत निर्गमित झालेले दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय हे संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.